नमस्कार, गुड मॉर्निंग. तर अं, मी ज्यूरवरून आलो सामान घेऊन, पण अं, काय घेऊन आलंय कोणालाच माहीत नाही, मम्मीलाही माहीत नाही, स्वीटीला माहीत नाही. तर त्याच्यासाठी स्पेशल काय आणलंय आणि हे काय तुम्हाला तर माहीतच आहे. चला त्यांना दाखवतो काय काय रिॲक्शन बघू. हे जिमीचं पिलं आलं नका, कलर बदललाय. काय चाललंय, काय चाललंय आत? हा
या जावाई बापू आलं.
हो जर तुला कांदा कापताना डोळ्याला त्रास होतो,
अयो, कांदा कापता डोळ्यात त्रास होतो म्हणून आलोय.
मशीनच आणली तुला. हा
काकांचा फोन चालू आहे.
बरं बरं असू दे. मम्मी तुझ्यासाठी, तुला ही डोळ्याला त्रास होतो म्हणून ही ट्यूब आणली आहे.
ए तिथलं काढ.
काय झालं, रिपेरिंग आणायचं का?
इती ती रेंज नाही तिला इती.
होय. तर चला अहो हे ट्यूब आणल्या, तर ट्यूब लावून घेतो इथं मस्तपैकी.
कांदा कापाय आणले हवा.
अशा ट्यूबा लावून घेतल्या बरं का, अशी ट्यूब लावली. आणि स्नेहलचा फोन संपलाय, तर माझे फोन बोलून वगैरे झालाय. इकडे एक ट्यूब लावली आणि इकडे एक लावली बल्ब. तर इकडे एक बल्ब लावला. तर त्याच्यासाठी खास हे आणली मशीन. ओपन कर.
हा, लय वेळा बघितलं ना तुम्ही, माझ्या डोळ्यात पाणी आलेलं त्यामुळे.
मग काय करायची, अशी करून दाखवायची माझ्यापाशी यायची, असं करायची, असे चपात्या लाटत लाटत यायचे ना, असे असं करायचे.
हा, तुमच्यापाशी कांदा बघा बरं, कांदा तिखट असतं, डोळ्याला पाणी येतं.
हा हो माहिती आहे की. काय आहे ती?
प्रेस करायचंय.
नको माहिती आहे की तुला पण.
मग माहिती आहे मला.
हा
हे बघा, आता मी ओपन करते.
हा
बरं आहे, बिना लाईटीचं, बिना चार्जिंग.
तसंच असतं की बिना लाईटीचं बिना बल्बाचं. पण ह्याचे कसं मटेरियल जरा हेवी राहतं, जड राहतं, क्वालिटी राहते. हे कशाचं आहे सांग बरं.
केवढ्याला भेटले?
ते असं
हा सांग बरं.
केवढ्याला आणले? असं केवढ्याच आहे? पाचशे रुपयाचं आहे का?
हा मग काय
सातशे रुपयाचं.
हम्म
तर टाक्यात
ही असं लावायचे.
हे टाकाय यात असं लावलं, पॅक झालं. झालं का? वर आलं का?
आता हे बघा,
हा काय म्हणते? हे काय भिंगतं भिंगतं. आता करते काय काहीतरी बारीक?
आता काय बारीक करायचं होतं नाही, कारण सगळं झालेलं आहे.
हा होय
हम्म.
इकडं बघ, काय इकडं. तर ही कशाच आहे पण माहिती आहे का तुला? हे हे काय आहे?
ही नाही माहिती.
हा
ही पीठ मळायचं.
पीठ मळाचं का काय अजून लाटायचंच ते राहिलंय आता. काय तुला सांगा पंचायत आहे ते आहे का नाही?
कशाचं ग? काय?
ही जर उपयोग काय आहे माहिती का?
नाही.
ते आपलं सीताफळ वगैरे असतात का, सीताफळचं वरचं साल्ट काढायचं आणि त्यात टाकायचं सीताफळ, त्याचं बी सगळं निघतंय त्याने.
हा. अच्छा.
मग बी बी निघतं. मम्मीचं काय चाललंय इथं मम्मी?
हम्म, मंगळसूत्र गाठायचं.
हां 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 मंगलसूत्र गाठायचं चाललंय बघा. अशी ट्यूब लावली, वाकडी तिकडे लावली पण लावली बघा ना. काय म्हणते? काय म्हणते काय मला कळतच नाही.
लॉक अनलॉक सिस्टीम बघते हो मी.
असं आहे का? आणि इथं सिस्टीम आहे हो का.
लॉक अनलॉक
इथं बघा, इथं कुठे गेलं, इथं लॉक उघडतंय. कुठे लॉक उघडतंय? हम्म लॉक झालं.
झालं का?
आणि इकडं लॉक उघडतं असं आहे. तर चला करा काहीतरी बारीक, दाखवा मला
आता बारीक करून काय दाखवू? हिरवी मिरची.
जे होतंय. हा
चला.
काय करते, काय करते आता? कांदा बारीक करते. हा
तुम्ही सांगितलं ना मला करायला.
बघ बरं झालंय खरं, बघू बारीक बघितलं पूर्ण बारीक होत आहे की.
हम्म. पूर्ण बारीक होते मग.
हा भारी केला प्रोडक्ट, टेन्शन नाही. हा कसं होतंय डोळ्याचं?
मग काय?
काय करते आता?
मग मिरची.
मिरची बारीक करते का? बघा स्नेहलनी काय बनवलंय. का इकडे भेंडी बनवली, इकडे दुसरी भाकर बनवली. आता आम्ही बसलोय जेवायला. आहे का ना स्नेहल?
हम्म.
खुश झाले स्नेहल, आणलं तिला प्रोडक्ट आणलं ती, आहे का नाही?
मग काय?
चला जेवण करून घेतो मस्तपैकी. तुम्ही बी या जेवण करायला. आज जायचं होतं बरं का चिकलठाणला आम्हाला. तर विषय काय झाला, ती पाऊस कंटिन्यू झिमझिम चालू असल्यामुळे ती ऑफिस बंद होतं. कारण की गॅसचं ऑफिस कधी टायमिंग असतं त्याला बंद होतं. काय करते?
बटाटा शिजाय घातलेलं, गॅस बंद केला.
बटाटे शिजाय घातला होता का?
हम्म.
कशाच काय करते आज?
आता मम्मीला ते करायचंय
काय
त्याची आमटी, बटाटा आणि शेंगदाण्याची आमटी.
कशाची? बर बटाटा आमटी. बटाटा आमटी का वाफ मारतोय. बटाटा आमटी करायची, कारण की आम्हाला चिकनाला जायचं होतं पण ते कॅन्सल केलं आम्ही. तर उद्याचा पावसाचा मोसम बघावं तर, कारण की पाऊस काय सांगितलंय भरपूर सांगितलं, पाच दिवस तर कमसे कम. त्यामुळे वाळायला वाकळा हे आमच्या इथंच असते. आणि इकडं आम्ही सगळा पसारा लावला इकडं, या दोन खुर्च्या इथं, सोफा इथं. तर मम्मीचं सकाळ सकाळ काय चाललंय मम्मी आता?
सकाळ आहे काय आता?
सकाळ नाही, पण टायमिंग आहे का तुझा आता शिवायचा?
लाईटच नाही सकाळपासून.
आहे पण माहिती आहे की, पण पाऊस आहे, लाईट आहे.
पावसामुळे लाईट नाही.
आणि लाईट नाही होय ती म- ते टोबा कुठून आणल्या?
अरे पण आता आली.
काय झालं, लाईट चुक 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 झाल्यामुळं काय झालं, बल गेलं आमचं सगळं बऱ्यापैकी, दोन तीन दोन बल गेलं. आणि घरात कसं लाईट कमी जरा जास्त व्हायला लागली. काय करते तू?
बघते.
ड्रेस मागवायचा आहे बरं का हिला, आहे का नाही? तर बरं ती रेसिपी सांग कशी कशी करायची. हा बरं ठीक आहे, मग लगेच आजच्या आजच ऑर्डर करू. पण ऐक की, पण पाऊस सगळीकडे चालू आहे.
मग काय डिलिव्हरी व्हायचं नाही काय?
<laughs> डिलिव्हरीला अलीकडे यायचं नाही, कारण पावसाच्या पलीकडे थांबा.
पावसाच्या पलीकडे
हा
बरं तिकडे गाणे वाजायला लागले.
चला, तर तिकडे गाणे वाजायला लागले देवीच्या मंदिरापाशी. तर तुम्हाला स्नेहलची शॉर्टकट मध्ये रेसिपी दाखवतो आणि परत प्रॉपर रेसिपी.
मी नाही करणार, मम्मीच करणार. मी फक्त बटाटे सोलून देणार.
असं आहे का? बरं बरं चालतंय,
शेंगदाण्याची आमटी आणि त्यात बटाटा मस्त.
चालेल का चालेल का? पण आजचं गिफ्ट कसं वाटलं?
कसलं गिफ्ट?
आज काय आणलंय तुला?
ती वय ही. मला वाटलं मला स्पेशल काही गिफ्ट आणलं ही.
मग हे स्पेशल गिफ्ट तुझ्यासाठीच आणलंय की.
अं, ह्यात केलं की आम्ही दुपारी पिझ्झा केला, त्यात कांदा आहे का नाही?
पिझ्झा केला. पिझ्झा जर तुम्हाला रेसिपी जर बघायची असली तर मला कमेंट करून सांगा, दादा तुम्हाला रेसिपी बघायची म्हणजे दादा आम्हाला रेसिपी बघायची, नक्की दाखवा कसं बनवलंय ते, आहे का नाही? बरोबर आहे.
हा, खालचा बेस पण आम्ही घरीच बनवणार.
खालचा बेस घरीच बनवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि उद्या नाही तर परवा दिवशी आम्ही बनवणार आहे पिझ्झा, आहे ना?
हो, स्पेशल व्हिडिओ त्याच त्यांचा.
हम्म स्पेशल.
आज बनवलेला पण आज काय व्हिडिओ घेतला नाही.
तर तिला ती रेसिपी दिली, ती आपले काही रेसिपीज म्हणतोय, हे तिला गिफ्ट दिलं, तर हिने यूज बी केलं, आम्ही वापरलं बी भारी बा
यूज केलं आणि वापरलं एकच.
असतं, जरा फरक असतं. तर कसं वाटलं मला सांग बरं.
छान. तुम्ही जो तुम्हीच केलं की यूज केलं.
हा कसं वाटलं तुला? हा छान वाटलं.
छान. मग काय तरी ती काढताना डोळ्यातनं पाणी येतच आहे.
एवढं तेवढं येणारच की त्यात ही आहे ना, मग ती तुला असं कुट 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 करण्यापेक्षा कापण्यापेक्षा असं बरं आहे की.
मग काय.
तर चला व्हिडिओला इथंच एंड करतो.
Bye, good night.